ॲनिमिया मुक्तीसाठी कुऱ्हाडी गावात आरोग्य तपासणी शिबिर. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंटाळे. जिंतूर येलदरी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ॲनिमिया मुक्त भारत एएमबी या महत्वाकांक्षी योजनेखाली प्राथमिक आरोग्य केंद्र येलदरी आणि आरोग्यवर्धिनी उपकेंद्र पिंपळगाव का यांच्या संयुक्त विद्यमाने कुऱ्हाडी या गावात भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. मुख्य उद्देश आणि तपासणी. या शिबिराचा मुख्य उद्देश ॲनिमियाचे प्रमाण कमी करणे हा होता. यामध्ये दहा वर्षांवरील किशोरवयीन मुली, महिला, गरोदर माता आणि स्तनदा माता यांचे विशेषतः रक्त, रक्तदाब, बीपी आणि मधुमेह, शुगर यांची तपासणी करण्यात आली. तपासणी झालेले लाभार्थी. एकूण ब्याऐंशी लाभार्थ्यांची आरोग्य तपासणी या शिबिरात करण्यात आली. उपस्थित मान्यवर व सहकार्य. या शिबिराला गावातील नागरिक, आरोग्य कर्मचारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी सक्रिय सहकार्य केले. सहकार्य. कुऱ्हाडी गावच्या माननीय सरपंच रामकोर गोविंद राठोड यांनी या कार्यक्रमासाठी अमूल्य सहकार्य केले. उपस्थित आरोग्य कर्मचारी: श्री सी एन पुंडगे, आरोग्य सहाय्यक, प्राथमिक आरोग्य केंद्र येलदरी. श्री डॉक्टर विजय रहाटे, समुदाय आरोग्य अधिकारी, उपकेंद्र. श्री मिलिंद लाटे, आरोग्य सेवक. श्रीमती ठाकरे, आरोग्य सेविका. स्वाती नेवरे, आशा कार्यकर्ती. विशेष सहभाग. शाळेतील सर्व शिक्षक वृंद आणि अंगणवाडी ताई यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. लॅब सहकार्य. महालॅबचे श्री शेख आणि श्री अशोक वाकळे यांचे विशेष सहकार्य लाभल्यामुळे रक्त तपासणी वेळेत पूर्ण झाली. आरोग्यवर्धिनी उपकेंद्र पिंपळगाव का अंतर्गत आयोजित या शिबिरामुळे कुऱ्हाडी गावातील महिलांना आणि किशोरवयीन मुलींना आपल्या आरोग्याची तपासणी करण्याची मोफत आणि चांगली संधी मिळाली, ज्यामुळे ॲनिमिया मुक्तीच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकले गेले आहे.